200 रुपया लगेगा, 200. ऐकलं? हा व्हिडिओ आहे पालघर तालुक्यातील टेन नाका जवळचा आणि हे महाशय वाड्याकडे जाणाऱ्या अवजड वाहनांना थांबवून पैशाची मागणी करतात आणि म्हणे मोठ्या साहेबांना द्यावे लागतात. खरं म्हणजे या मनोरवाडा मार्गावरील क्षतिग्रस्त झालेल्या करळगाव पुलाची दुरुस्ती करून काही दिवसच झाले असतील, त्यातच पावसाळा सुरू झाल्याने पर्यायी रस्ता पाण्याखाली गेला. यामुळे फक्त लहान वाहनांना ये जा करण्याकरिता करळगाव येथील पूल मोकळा करण्यात आला होता. मात्र अवजड वाहनांना अजूनही जाण्यास मनाई असताना देखील हे महाशय अवजड वाहनांना या पुलावरून जाण्याकरिता रात्री ते पहाटेपर्यंत प्रति वाहने 200 रुपये घेऊन सोडत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हे महाशय कोणासाठी काम करतात असे विचारले असता उद्धटपणे उत्तर देत तुम्हाला काय करायचे आहे ते करा असे सांगितले. तर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी पावरा यांना विचारले असता आम्ही या व्यक्तीला ओळखत नाही, तर करळगाव येथील पूल अवजड वाहनांकरिता बंदच आहे, तो 21 तारखेनंतर खुला करण्यात येईल असे देखील सांगितले.